Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. गौरी आणि गणपतीचे नाते काय आणि ज्येष्ठा गौरीची कथा मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान श्री गणेशांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. पुरातन काळातील कथा आहे. एका नगरामध्ये एक नरहरी नावाचा ब्राह्मण राहत होता. तो खूप गरीब ब्राह्मण होता. तो दारोदारी भिक्षा मागत असे. मिळणाऱ्या भिक्षेतूनच त्याचा उदरनिर्वाह चालत असे. तो देवाची मनोभावे पूजा करत असे. कष्ट करायला तर तो कधीही मागे पुढे पाहत नसे. कोणत्याही सणासुदीला देखील त्याच्या घरी गोडधोड बनवण्यापुरतं देखील धान्य नसे. त्याच्या घरी अठरा विश्व दारिद्र्य होतं. त्यामुळे तो खूपच दुःखी होता. त्याच्या मनी नेहमी येत असे की आपल्याकडे देखील इतरांसारखं धनधान्याची समृद्धी असावी, आपली मुलं देखील लाडाकोडात वाढावी. पण असं काही होतच नव्हतं. पावसाचे दिवस सुरू होते. भाद्रपद महिना आला. त्यांच्या गावात सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. घरोघरी गणपती आले होते. आता गौरी देखील येणार होत्या. गौरी येण्याच्या दिवशी त्यांची मुलं अंगणामध्ये खेळत होती. तेव्हा त्यांनी पाहिलं की वाजत गाजत बायका गौरी आपल्या घरी घेऊन जात आहे. त्या बायकांचा उत्साह आणि आनंद पाहून मुलं खूप आनंदित झाली आणि त्यांनाही वाटलं की आपल्या घरी देखील आपण गौरी आणल्या पाहिजे. मुलं घरी आली. त्यांनी आईला सांगितलं, आई आई आपल्या घरी गौर आण. तेव्हा मुलांचं बोलणं ऐकून ती देखील आनंदित झाली. पण थोडा विचार करून म्हणाली, बाळांनो, गौरी आणून काय करू? गौरी घरी आणल्यावरती तिची पूजा अर्चा करावी लागते. तिला घावणं घातल्याचा नैवेद्य दाखवावा लागतो. पण आपल्या घरात तर काही नाही. तुम्ही बापाजवळ जा, त्यांना बाजारातून सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे गौरी आणू. मुलं लगेचच आनंदाने तिथून उठली, बापाकडे आली आणि त्याला बोलू लागली, बाबा बाबा बाजारात जा आणि घावण घातल्याचं सामान आणा, म्हणजे आई गौरी आणेल. मुलांचा उत्साह बघून बापानं घरात चौकशी केली. तेव्हा त्याच्या बायकोला सांगितलं की मुलं बाहेरील आनंदी वातावरण बघून आपण देखील गौरी आणावी असं म्हणत आहेत, पण घरात काही नसल्याने मी त्यांना तसं स्पष्ट सांगू शकले नाही, म्हणून मी त्यांना तुमच्याकडे पाठवलं. ते ऐकून तो बिचारा ब्राह्मण मनात खूपच दुःखी झाला. तो विचार करू लागला, सोन्यासारखी मुलं आहेत, पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही. गरिबी पुढं काही उपाय नाही. मागायला जावं तर मिळत नाही आणि मुलांचे दुःख बघवत नाही. त्यापेक्षा मरण बरं, असा विचार करून तो उठला. देवाची प्रार्थना करू लागला. आता जीव द्यावा म्हणून निश्चय करून तो तळ्याजवळ जायला निघाला. अर्ध्या वाटेवर गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. तेव्हा त्याला एक म्हातारी सवाशीण भेटली. तिनं त्यांची चाहूल ऐकली. तिने त्याची विचारपूस केली. तेव्हा त्या ब्राह्मणानं सर्व हकीकत सांगितली. म्हातारीनं त्यांचं समाधान केलं.
त्याला समजावून सांगितलं. त्याला आता म्हातारीच्या गोष्टी पटल्या. त्यानं तिची चौकशी केली तेव्हा तिनं सांगितले की ती देखील एकटीच राहते, जिथे सहारा भेटेल तिथं राहते आणि पुढे जाते. त्या ब्राह्मणाला तिची दया आली. त्याने म्हातारीला घरी आणलं. त्यावेळी बाहेर अंधार पडू लागला होता. तो जेव्हा दारात पोहोचला तेव्हा बायको दिवा लावत होती. आपल्या नवऱ्यासोबत एका म्हाताऱ्या आजीला पाहून तिने विचारलं, या पाहुण्याबाई कोण आणल्या? तेव्हा नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं. तिने आजीला आदराने दारात घेतलं आणि पाणी दिलं. त्यानंतर आजीला काहीतरी खायला द्यावं म्हणून ती आत गेली आणि अंबिला करता थोड्याफार कण्या आहेत का ते पाहू लागली. आणि काय आश्चर्य, ज्यात मूठभर कणी मिळणं मुश्किल होतं ते मडकं पूर्ण कण्यांनी भरलेलं तिला दिसलं. तिला खूप नवल वाटलं. ही गोष्ट आनंदाने तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला पण खूप आनंद झाला. तिनं त्यांची भरपूर पेज केली. सगळ्यांनी आज पोटभर पेज खाल्ली. त्यानंतर सगळेजण आनंदाने झोपी गेले. सकाळ झाली तेव्हा म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, लेका मला न्हाऊ घालायला सांगा, घावणं घाटलं कर, नाही म्हणू नको. लगेच ब्राह्मण तसाच उठला. तो घरात गेला आणि बायकोला हाक मारली. आजीबाईला न्हाऊ घातलं. आपण उठून भिक्षेला गेला. त्या दिवशी त्याला तर भिक्षा पुष्कळ मिळाली. खूप सारा गूळ मिळाला. त्याने सगळं सामान आणलं. त्याच्या बायकोला देखील खूप आनंद झाला. बायकोनं सर्व स्वयंपाक केला. आजीला जेवायला दिलं. मुलं बाळासुद्धा पोटभर जेवली. त्यानंतर म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली. उद्या जेवायला खीर कर असं सांगितलं. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, आजी माझ्याकडे काही म्हशी नाहीत, पैसाही नाही, तर दूध कोठून आणू आणि खीर कशी बनवू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको. आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंट पूर, तितक्यांना दावे बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाक मार, म्हणजे त्या येतील, तुझा गोठा भरेल, त्यांचं दूध काढ. ब्राह्मणाला आश्चर्य वाटलं, पण त्यानं तसंच केलं. संध्याकाळी गाई म्हशींना हाका मारल्या तशा जितके खुंटे बांधले होते तितक्या गाई म्हशी धावत आल्या. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मण नवरा बायकोला आणि मुलांना खूप आनंद झाला. ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, लेका मला आता पोस्ती कर. तेव्हा ब्राह्मण म्हणू लागला, आजी तुमच्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालं. आता तुम्हाला पोचती कशी करू? तुम्ही माझ्या घरात पाऊल ठेवलं आणि माझं घर समृद्धीने भरून गेलं. तेव्हा म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नको. माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौर म्हणतात ती मीच, मला आज पोचती कर. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, हे दिलेले असंच वाढावं असा काही उपाय सांग. तेव्हा गौरीनं सांगितलं, तुला येताना वाळू देईल, ती साऱ्या घरभर टाक, हंड्यांवर टाक, मडक्यांवर टाक, पेटीत टाक, गोठ्यामध्ये टाक. असं केलंस म्हणजे कधी कमी होणार नाही. ब्राह्मणानं बरं म्हटलं. तिची पूजा केली. गौरी प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भाद्रपद महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, दोन खडे घरी आणावे, ऊन पाण्याने धुवावे. ज्येष्ठा गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावणं गोड, तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा, सवाष्णीची ओटी भरावी, त्यांना जेवू घालावं. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, सतत संपत्ती मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवाच्या दारी गायच्या गोठी पिंपळाच्या पारी सफळ संपूर्ण हो. यानंतरची दुसरी आख्यायिका समुद्रमंथन या लेखात सांगितल्याप्रमाणे मंथनातून श्री महालक्ष्मी आणि तिची बहीण श्री अलक्ष्मीचा जन्म झाला. श्री महालक्ष्मी म्हणजे येणारे धन म्हणजे श्री महालक्ष्मी आणि श्री अलक्ष्मी म्हणजे येणारे धन जो खर्च होतो त्या खर्चाला श्री अलक्ष्मी असे म्हणतात. याप्रमाणे लक्ष्मीची थोरली बहीण अलक्ष्मी ही देखील पूजनीय आहे. या संदर्भातील प्राचीन आख्यायिका अशी आहे. समुद्रमंथनातून अनेक रत्नांबरोबर लक्ष्मी हे रत्न निघाले. साक्षात श्री विष्णूने श्री लक्ष्मीचा पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला. त्यावेळी आपल्या ज्येष्ठा भगिनीचा विवाह झाल्याशिवाय आपण विवाह करणार नाही असे श्री लक्ष्मीने सांगितल्यावर विष्णूने तिचा विवाह एका तपस्वीशी लावून दिला. पण श्री अलक्ष्मीचे उपद्रवी अवगुणामुळे तो तपस्वी वनात पळून गेला. तेव्हा श्री अलक्ष्मी अश्वत्थ म्हणजे पिंपळाचे झाड वृक्षाखाली रडत बसली. तेथून श्री विष्णू जात असता त्यांनी तिला रडताना पाहिले. तिची हकीकत ऐकून त्यांनी तिचे सांत्वन केले व तिला तीन वर ही दिले. पहिला वर, जिथे भक्तीचा अभाव, आळस, व्यसनाधीनता, नास्तिकता, अधर्म असेल तिथे तिने वास्तव्य करावे. दुसरा वर तर ते म्हणजे शनिवारी अश्वत्थास प्रदक्षिणा घालणाऱ्यास तिने पीडा देऊ नये. त्यामुळे आपण देखील पिंपळाच्या झाडाला दर शनिवारी अकरा प्रदक्षिणा या आवर्जून घालायच्या आहे आणि प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप देखील करावा. तसेच तिसरा वर, दरवर्षी भाद्रपद महिन्यात ज्येष्ठा नक्षत्रावर तिची पूजा केली जाईल. तेव्हापासून ज्येष्ठ लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मी व अलक्ष्मी या दोन्ही बहिणींची पूजा केली जाते. आता गणपती बाप्पा आणि गौरीची कहाणी काय आहे तर ते बघूया. कारण की जेव्हा आपण गणपती बसवत असतो त्यानंतर आपण गौरी देखील घरामध्ये आणत असतो. तर यांचं नातं नक्की काय आहे तर ते जाणून घेण्यापूर्वी एकदा कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया जरूर लिहा. गणेश उत्सवाच्या काळात गौरींचंही आगमन होतं. भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षात अनुराधा नक्षत्रावर गौरींचं घरोघरी आगमन होतं. गौरीला माहेरवाशीण म्हटलं जातं. असं म्हणतात की गौरीच्या रूपात पार्वतीच आपल्या बाळाला म्हणजे गणेशाला घेऊन जाण्यासाठी येते. गौरी आल्यानंतर ती दोन दिवस पाहुणचार घेते. अनुराधा नक्षत्रावर गौरींचं आगमन झाल्यावर दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्येष्ठा नक्षत्रावर गौरींचं पूजन करण्यात येतं. त्यामुळे त्यांना ज्येष्ठा गौरी असं म्हणतात. प्रत्येक भागाप्रमाणे गौरी पूजनाची पद्धत, कुळाचार वेगळा असतो.
तिसऱ्या दिवशी म्हणजे मूळ नक्षत्रावर गौरींचं विसर्जन केलं जातं. सोबत घरगुती गणपतीचंही विसर्जन होतं. गौरी आणि गणपतीचं नातं काही ठिकाणी गौरी म्हणजे गणपतीची आई म्हणजेच पार्वती मानली जाते. काही ठिकाणी बहीण. बऱ्याच भागात गौरी म्हणजे गणपतीची बहीण मानली जाते, म्हणून ती भावाकडे पाहुणचारासाठी येते असं म्हणतात. महाराष्ट्राच्या काही भागात मुखवट्याच्या फुलांच्या किंवा गौरीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. गौरी आव्हानाच्या दिवशी गौरींना घरी आणलं जातं. त्यांना तुळशी वृंदावनाजवळून घरात आणतात तेव्हा लक्ष्मीप्रमाणे तिच्या पावलांचे ठसे संपूर्ण घरात उमटवले जातात. त्यानंतर त्यांना स्थानापन्न केलं जातं. गौरी येण्याच्या दिवशी त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी म्हणजेच महालक्ष्मीचं पूजन केलं जातं. त्या दिवशी महाप्रसाद केला जातो. या दिवशी सोळा भाज्या, खीर, गोडाचे पदार्थ केले जातात. तर याच दिवशी काही ठिकाणी वौसा घेण्याची देखील पद्धत असते. शिवाय लाडू, चकल्या, करंजी असे विविध प्रकारचे फराळ, फळ यांचाही नैवेद्य दाखवण्यात येतो. आता दोन हजार पंचवीसमध्ये गौरी आवाहन कधी आहे तर एकतीस ऑगस्ट रोजी रविवारी होईल. एक सप्टेंबरला सोमवार ज्येष्ठा गौरी पूजेचा शुभ मुहूर्त पहाटे पाच वाजून एकोणसाठ मिनिटे ते संध्याकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. ज्येष्ठा गौरी विसर्जन दोन सप्टेंबरला होईल. गौरी आव्हानाचा दिवस पहिला. आपल्या परंपरेप्रमाणे घराच्या उंबऱ्यातून आत आणताना जिच्या हातात गौरी असतील त्या बाईचे पाय दुधाने व पाण्याने धुतात आणि त्यावर कुंकवाचे स्वस्तिक काढतात. घराच्या दरवाजापासून ते जिथे गौरी बसवायच्या त्या जागेपर्यंत लक्ष्मीच्या पायांचे ठसे हे उमटवत गौरींचे मुखवटे आणतात. त्यावेळी ताट चमच्याने वाजवून किंवा घंटेने नाद केला जातो. यानंतर त्यांची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील समृद्धी, दूधदुभत्याची जागा दाखवण्याची प्रथा आहे. काही ठिकाणी लोक तेरड्याची रोपे एकत्र बांधून त्यांची प्रतिमा बनवतात व तिच्यावर मातीचा मुखवटा चढवतात. नंतर त्या मूर्तीला साडी नेसवून दागदागिन्यांनी सजवतात. पहिल्या दिवशी संध्याकाळी गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात आहे. या प्रथेला गौरी आव्हान असे म्हणतात. दुसऱ्या दिवशी म्हणजेच ज्येष्ठ नक्षत्रावर गौरींची पूजा होते. सकाळी गौरींची महालक्ष्मीची पूजा आरती करून केलेल्या फराळाचा नैवेद्य दाखवतात. नंतर संध्याकाळी परत आरती करतात. पुरणपोळी, ज्वारीच्या पिठाची आंबील, आंबाड्याची भाजी, सोळा भाज्यांची एकत्र भाजी वगैरे पदार्थांचा नैवेद्यात समावेश असतो. नैवेद्यात शेंगदाणा आणि डाळीची चटणी, पंचामृत, पडवळ घालून केलेली ताकाची कढी, कटाची आमटी, वेगवेगळ्या प्रकारची भाजी, पापड, लोणचे सर्व पदार्थ केळीच्या पानावर ठेवतात. तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावर गौरींचे विसर्जन करतात. त्या दिवशी सकाळी सुताच्या गाठी पाडतात. त्या सुतात हळदी कुंकू, सुकामेवा, बेलफळं, फुले, झेंडूची पाने, काशीफळाचे फूल, रेशमी धागा या वस्तू टाकून गाठी पाडतात. त्यामध्ये हळदी कुंकू, रेशमी सूत, झेंडूची पाने, काशीफळाचे फूल हे महत्त्वाच्या वस्तू असतात. नंतर गौरींची पूजा आणि आरती करतात. गोड शेवयाची खीर, उडीद डाळीचा भाजलेला पापड याचा नैवेद्य दाखवतात. या तिसऱ्या दिवशी गौरींच्या चेहऱ्यावर एक प्रकारची उदासीनता दिसून येते.
गौरींची पूजा आरती करून पुढील वर्षी येण्याचे आमंत्रण देऊन त्यांचा निरोप घेतला जातो आणि त्यांचे पाण्यात विसर्जन केले जाते. गौरींचे पाण्यात विसर्जन केल्यावर परत येताना थोडी वाळू घरी आणून ती सर्व घरभर टाकतात. त्यामुळे घरात सुख समृद्धी येते व झाडाझुडपांचे कीटकांपासून संरक्षण होते अशी देखील समजूत आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.